नैना परिक्षेत्रातील समस्यांबाबत आंदोलनकर्त्यांना अंधारात ठेवून बैठक. नैना परिक्षेत्रातील समस्यांबाबत सर्वपक्षीय बैठक कोकण भवन येथे उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्या उपस्थितीत बोलवण्यात आली होती. उपोषणकर्ते आणि शेतकऱ्यांना कोणतीही माहिती न देता अंधारात ठेवत ही बैठक घेऊन नैना परिक्षेत्रात युडीसीआर लागू करण्याबाबत शासन सकारात्मक असल्याचे उदय सामंत यांनी सांगितले. उपोषणकर्ते अनिल ढवळे आणि इतर शेतकऱ्यांना याबाबत काही कल्पना नसून शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय झाला नाही तर येणाऱ्या काळात पुन्हा आंदोलनाचे हत्यार उपसणार असल्याचा इशारा अनिल ढवळे यांनी दिला आहे.
याच्या संदर्भामध्ये सन्माननीय आमदार प्रशांत शेठ ठाकूर, महेश बालदी, आमचे अतुल पाटील साहेब यांच्या पुढाकारानं आज आम्ही बैठक घेतली होती आणि या संदर्भामध्ये सगळ्यात जी बेसिक मागणी होती की नैनामध्ये U D C P R लागू केला पाहिजे, त्याच्यामध्ये तो प्रस्ताव सिडकोकडनं सकारात्मक हा शासनाकडे गेलेला आहे. माझं अप्पर मुख्य सचिव आमचे नगरविकास असीम गुप्ता यांच्याशी देखील चर्चा झालेली आहे आणि हा सकारात्मक प्रस्ताव दोन चार दिवसामध्येच मुख्यमंत्र्यांकडे जाईल.
हे क्रेडिट फंड आहे आणि क्रेडिट घेण्यासाठी ह्या राजकीय पुढाऱ्यांनी जो काम केलं ते चुकीच्या पद्धतीने आमच्याशी वागलेले आहेत. खरं म्हणजे आम्हाला कोणती लोकसभा विधानसभा लढवायची नाही आहे. ज्यांना लढवायची ते लढवतील. आमचा एकच हे म्हणजे हेतू असा आहे का शेतकऱ्यांचा, या भागातल्या शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही लढत राहणार आहोत. शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही सातत्याने लढे उभारू. ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांवरती अन्याय होईल त्या त्यावेळेस आम्ही आमचे माझे सहकारी आंदोलन करते अशा पद्धतीचा आंदोलन उभारण्यास तयार होते.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.